नमस्कार. अंगणवाडी सेविकांसाठी खुशखबर. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वीस टक्क्यांनी वाढ. तर महिला बालकल्याण विकासमंत्री मंगलप्रभात लोढा यांची घोषणा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वीस टक्क्यांनी वाढ करण्यात येणार असल्याची घोषणा महिला बालकल्याण विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविकांच्या मानधन वाढीचा प्रश्न प्रलंबित होता. अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधकांनी अंगणवाडी सेविकांच्या मानधन वाढीचा प्रश्न उचलूनही धरला होता. यावेळी महिला बालकल्याण विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी असे सांगितले की मे महिन्यापर्यंत वीस हजार अंगणवाडी सेविकांची मेगा भरती केली जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांचा वीस टक्के पगार वाढही केला जाणार आहे. याशिवाय अंगणवाडी सेविकांना आता नवीन मोबाईल खरेदी करण्यासाठी दीडशे कोटी रुपये खर्चही केले जाणार आहेत. मनपा क्षेत्रात दोनशे कंटेनर अंगणवाड्याही सुरू करण्यात येणार असून आता अंगणवाडी भाडेदर वाढवला जाणार असल्याचंही लोढा यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांच्या मागण्या गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित होत्या, परंतु आता शिंदे सरकारने या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारसोबत झालेल्या चर्चेनंतर आता अंगणवाडी सेविकांना दीड हजार रुपये मानधन वाढवूनही मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. राज्यातील एक लाख दहा हजार अंगणवाड्यांमध्ये आता राज्य सरकारच्या माध्यमातून वीस हजार जागांची भरतीही केली जाणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.